बाळा, नेत्याच्या नादी लागू नको म्हणत पित्याने सोडला जीव. अत्यंत दुःखद अशी घटना समोर. नमस्कार, शोध न्यूजमध्ये आपलं स्वागत. एकीकडे राजकारणाची पातळी रसातळाला जात असताना बाळा, नेत्याच्या नादी लागू नको म्हणत एका पित्यानं आपल्या आयुष्याचा शेवट केल्याची अत्यंत दुःखद आणि करुण घटना घडली आहे. आपल्या मुलाने देवाच्या संतांच्या नादी लागावे पण कुठल्याही नेत्यांच्या नादाला लागू नये अशी कळकळीची विनंती या पित्याने केली आहे. आपलं आयुष्य संपवण्याआधी त्यांनी एक चिठ्ठी लिहून ठेवली आहे. या चिठ्ठीत त्यांनी आपल्या मुलाला ही कळकळीची विनंती केली आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळावे म्हणून मनोज जरांगे पाटील 6 महिन्यापासून आंदोलन करीत आहेत. त्यांच्या नाकातून रक्त आले तरी देखील सरकारने आरक्षण दिलेले नाही. बाळा, यापुढे कोणत्याही नेत्याच्या नादी लागू नको अशी चिठ्ठी लिहित पैठण तालुक्यातील एका तरुणाने गळफास घेत आपल्या आयुष्याचा शेवट केला. मराठा आरक्षणासाठी सुरू असलेले आत्महत्यांचे सत्र अजूनही काही केल्या थांबताना दिसत नाही. राज्य सरकारने मराठा समाजाला 10% आरक्षण देण्याचा निर्णय घेत त्याची अंमलबजावणीही सुरू केली आहे. मात्र OBCमधून सगळे सोयऱ्यांसह मराठ्यांना आरक्षणाच्या मागणीवर आंदोलक मनोज जरांगे पाटील आजही ठाम आहेत. दरम्यान विधिमंडळाचे अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू असतानाच अंतरवाली सराटी येथील आंदोलन दडपण्याचा प्रयत्न पोलिसांकडून केला जात असल्याचा आरोप देखील केला जात आहे. अशातच पैठण तालुक्यातील आपेगाव येथील सोपान भागवतराव आवटे यांनी मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी आपल्या आयुष्याचा शेवट केला आहे. त्यांच्याजवळ एक चिठ्ठी सापडली असून आपण मराठा आरक्षणासाठी आयुष्याचा शेवट करीत असून माझ्या मुलाने नेत्यांच्या नादी लागू नये असा उल्लेख त्यांनी या चिठ्ठीमध्ये केला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आपेगाव येथील सोपान भागवतराव आवटे यांनी गट क्रमांक 316 मधील शेतातील लिंबाच्या झाडाला गळफास घेतला. पैठण पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत मृतदेह खाली उतरवून पैठण येथील शासकीय रुग्णालयात दाखल केला.
पंचनाम्यादरम्यान पोलिसांना एक चिठ्ठी सापडली असून त्यात माझ्या मृत्यूशी वैयक्तिक कोणाचा काही एक संबंध नाही, मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नाकातून रक्त आले तरी देखील सरकार आरक्षण देत नाही, या सरकारचा निषेध म्हणून मी आत्महत्या करीत आहे, असा उल्लेख आढळून आला आहे. माझा मुलगा आधी संतांच्या देवाच्या नादी लाग, बाळा कोणत्याच नेत्याच्या नादी लागू नको, असं सोपान यांनी आपल्या मुलाला उद्देशून या पत्रात लिहिलं आहे. या घटनेमुळे तालुक्यात खळबळ उडाली आहे. लोक हळहळ व्यक्त करीत आहेत. आयुष्याचा शेवट करणे हा कुठल्याही समस्येवरील उपाय नाही, तरी देखील अशा घटना घडत आहेत, घडत असतात, घडल्याही आहेत. मित्रांनो, तुम्ही काय सांगाल? तुमचे मत कॉमेंट बॉक्समध्ये जरूर मांडा. अजून आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. पुन्हा भेटूच. धन्यवाद. नमस्कार.